नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये. मित्रांनो बघू शकता या म्हशीचा बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. त्या ठिकाणी आजचा म्हैस बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. मित्रांनो आजची तारीख आहे तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार रविवार आणि सांगोला म्हैस बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातोय. शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ कसे वाटतात ते देखील कमेंट करून सांगत चला मित्रांनो. आणि मित्रांनो बाजारच्या अपडेट पाहण्यासाठी म्हणजे बाजार चालू आहे का बंद आहे, तर आपण एक watsaap group केलेला आहे कृषी कट्टा या नावानं, तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. ग्रुप आजच जॉईन करा म्हणजे संपूर्ण माहिती मिळून जाईल. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत असतात, प्रत्येकालाच रिप्लाय देणं शक्य नसतं मित्रांनो, त्यामुळं ग्रुप जॉईन करा. ग्रुपवरती मेसेज टाकल्यानंतर सगळ्यांना समजून जाईल. शेतकरी मित्रांनो, आपण तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण सांगोला बाजार, गाय असेल, बैल असेल, म्हैस असेल, शेळी मेंढी असेल, कालवडी असतील, संपूर्ण बाजार टाकण्याचा प्रयत्न करतोय. तर अद्याप जर कोणी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला घर बसल्या संपूर्ण बाजार बघायला मिळेल. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण पहा आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. तर आपण जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
शेनवडी.
शेलेवाडी, मंगळा, शेनवडी.
शेनवडी.
कुठं आलं?
सातारमध्ये इकडं सातारा जिल्हा.
सात सातारा जिल्हा. ठीक आहे. कसे आहे दाताला म्हशी?
संपलेल्या.
संपलेले आहे. किती वेळ आता आहे?
तिची आता हे चौथं.
चौथा आहे.
हम्म.
बर, किती किंमत सांगताय?
सत्तर.
तिसऱ्या हाताला किती दिले दूध?
चार चार.
चार चार लिटर. बर, सत्तर हजार किंमत सांगली, चार चार लिटर दूध आहे. बोलीत मिळेल का?
मिळेल की.
चार चार लिटर दिल, आठ लिटर दोन टायमाला.
हो हो.
बर, काय मागं पुढं होईल का? फायनल द्यायची किंमत कितीपर्यंत सुटेल?
होईल की. पासष्टपर्यंत.
पासष्टपर्यंत देईल.
हम्म.
बरं ठीक आहे. किती आणले त्या म्हशी?
म्हशी दोन.
दोन. ही तुमच्याकडलीच आहे?
ही माझी आहे.
बर, कुठल्या ब्रीडचा आहे?
ही त्यांचं पणा आहे मुरा.
मोरा आहे का?
हम्म.
ती मागितली आहे का हे तुमची?
ही हम्म.
हीच आहे का? बर, किती किंमत सांगता ही?
ही दिली पंच्याऐंशीला.
दिली केवढ्याला दिली? पंच्याऐंशीला. किती दिवस बाकी दिला?
ही पंधरा दिवस
पंधरा दिवस. दाताला कसे संपलेले.
संपलेली आहे.
दूध किती दिले गेल्यावर?
ही सहा सहा दिली.
सहा सहा लिटर दिले. बर, पंच्याऐंशीला दिले काय?
हम्म.
बरं, कसा आहे बाजार आजचा?
आजचा बरा आहे.
बरं आहे. घेणारसाठी का विकणारसाठी?
मला दोन्हीकडनं बरं आहे.
दोन्हीकडनं बरं आहे. बाजार बी मोठ्या प्रमाणात भरला आहे आज.
गेल्या बाजारपेक्षा कमी भरला आहे पण आज.
कमी भरलाय.
हो.
बर, तर मित्रांनो बघू शकताय, मामाचं म्हणणं आहे की गेल्या बाजारापेक्षा बी बाजार थोडा कमी भरलाय, पण चांगल्या म्हशी आहेत तरी पण.
हाय ते पण लय कमी आहे आज.
बर, मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्वद एकवीस पंच्याऐंशी पासष्ट बावन्न. ठीक आहे, धन्यवाद मामा. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
माळशिरस.
माळशिरस. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
व्यापारी.
व्यापार आहे.
ठीक.
कसे आहे दाताला हे?
सायदा ते
कुठल्या ब्रीडचा आहे?
मुरामधले.
मोरामधला आहे.
हम्म.
क्रॉस आहे काय?
हम्म.
किती दिवस बाकी आहे तिला?
त्याला अजून वीस दिवस बाकी आहे.
वीस दिवस बाकी आहे.
हम्म.
किती दूध देते?
दोन टायमात चौदा लिटर आहे.
दोन टायमात चौदा. थोडीला पुढं ढकला तिकडं थोडी जरा कास वगैरे दाखवा मित्रांनो, बघू शकताय. किती वेळ ये?
आता तिसऱ्यांदा.
तिसऱ्या. किती दिले दुसऱ्या वेताला दूध?
दुसऱ्या त्याला बारा तेरा बारा तेरा लिटर देते.
बारा तेरा दिले. बर, काय होईल फायनल द्यायची किंमत?
फायनल नव्वद हजार रुपये.
नव्वद आला सोडा. आहे. किती म्हशी आणले त्या?
सहा आहे त्या.
साय द्या. बरं, काय बोलीत म्हशी देताय तुम्ही?
तर बोलीत म्हणजे दुधाच्या का सगळं सगळं सगळं.
दुधाच्या, सडाच्या, अंगाच्या असं सगळं काय फसवणूक होणार नाही?
हां, नाही नाही होणार नाही.
समजा काय प्रॉब्लेम आला तर कसं करताय?
रिटर्न करायचं.
बदलून मिळणार का बसून मिटवताय?
बदलून बदलून पीसला पीस बदलून.
पीसला पीस बदलून. मोबाईल नंबर आहे?
नव्याण्णव सत्तर सहाशे त्र्याण्णव सहाशे पाच सहाशे पाच.
हां, सहाशे त्र्याण्णव सहाशे पाच सहाशे पाच.
हां.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
अकलूज.
अकलूज.
हम्म.
बर, कसे आहे दाताला म्हैस?
चौशे.
चार दात.
हम्म.
किती वेळ आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या. कुठल्या ब्रीडचा आहे?
पंढरपुरी.
पंढरपुरी.
हम्म.
पळते म्हशी माग आपल्या गाडी माग वगैरे पळते?
हो. हा हा हा.
मी शिकवण दिली आहे तशी तिला.
हा दिली.
बरं, किती किंमत सांगताय?
एकदा.
एक लाख दहा हजार.
हम्म.
किती दूध दिले गेल्या वेताला?
नऊ लिटर दिले दोन टायमात.
नऊ लिटर दोन्ही टाईम आहे. बोलीत देणार दूध आहे?
होय.
बर, काय होईल फायनल द्यायची किंमत?
काय होईल समोर आल्या इकडे तिकडे.
लाखा यातनं सुटलं आहे.
हो.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर सोळा बावन्न.
त्र्याहत्तर सत्याऐंशी हां सोळा बावन्न. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
धरमगाव.
कुठं आले?
धरम मंगळ आता.
मंगळवेढा तालुका.
हम्म.
ठीक आहे. कसे दाताल म्हैस?
दाताला दुशी आहे.
दोन दात. कधी झाले खाली?
दोनदा खाली परवा दिवशी झाले.
परवा दिवशी. किती दूध चालू आहे आता?
आता भरते दीड दोन दीड दोन.
दीड दोन भरते.
हा आता बर वाढली चार चार पिळत.
बरं, वाढेल की अजून? किती देईल? चार चार देईल.
होय होय.
कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
ही पंढरपुरी.
पंढरपूर आहे काय?
हा.
बरं, हिला काय पळवले आहे गाडी मागे?
होय होय, गाय समज केले, गाडी माघारी पळवलेली.
समज केले. बरं, तुम्हाला नाद आहे काय त्या?
होय होय, असते का तर फिरते.
बर बर.
हम्म.
काय किंमत सांगताय?
किंमत हिच ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार.
हम्म.
काय मागणी झाली आहे?
झाली.
कितीपर्यंत मागितली?
साठ पासष्ट पत्र मागते ती.
किती आलं तर सोडाय?
सत्तर पत्र.
सत्तर आल्या दे.
हा.
बर, मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर शहाऐंशी झिरो पाच अठ्ठावीस नव्याण्णव पंचेचाळीस.
शहाऐंशी झिरो पाच अठ्ठावीस नव्याण्णव पंचेचाळीस.
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
अकलूज.
अकलूज. कधी झाली खाली?
ही परवा दिवशी.
परवा दिवशी झाली.
काय लाका लाका काय चाललंय लागा तुमचं लाका?
ए नीट वाडा, नीट वाडा. कसे आहे दाताला?
हा साहेब आता हम्म.
साय दाती. बरं, किती चालू आहे दूध?
तिला आठ लिटर दूध आहे.
हां, आठ लिटर चालू आहे.
आठ लिटर.
बरं, ह्या बाई जरा म्हैस आणा पुढं, कास दाखवू आपण. ए मारू नको दादा.
मित्रांनो बघू शकताय.
कुठं ला बशी आज डोक्यात यायला बी तू मध्येच कटा इथं जा, इथं म्हैस नाही बसत तुझी.
तास वगैरे
हा, काय सांग. हा.
किती चालू आहे दूध? किती चालू आहे
ते बुधवारी
दूध?
आठ लिटर.
आठ लिटर आहे. किंमत द्यायची किंमत काय होईल?
नव्वद हजार. हा, ऐंशीला फायनल.
फायनल द्यायची किंमत ऐंशी दे. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट चौऱ्याहत्तर चौसष्ट पंधरा.
हा, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
मोहोळ.
मोहोळ. कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
पंढरपूर क्रॉस आहे.
पंढरपुरी क्रॉस.
हम्म.
ठीक आहे, बघू शकता मित्रांनो. शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळ जे म्हैस आहे पंढरपुरी क्रॉस आहे. किती वेळ आता ये?
तिसऱ्यांदा आहे पोटातलं.
पोटातलं तिसरा आहे काय? बर, बघू शकता ही म्हैस. किती दूध दिलं गेल्या वेताला?
आपण हे तर पाच पाच पिळे बा.
पाच पाच लिटर दिले.
हां,
आता चालेल तेवढी?
चालणार. खाऊ घातल्या खाऊ घातल्यावर दूध असते.
चालणार. खाऊ घालेल तसं दूध देते.
हां,
बर, ठेप्याला वगैरे बघू शकताय मित्रांनो. काय किंमत सांगते?
आपण लाख रुपये सांगितले तिथं.
दाताला संपली आहे?
दाताला संपली.
बर, काय मागणी झाली?
चालू आहे, चालू आहे, नोट चालू आहे.
बर बर, कितीपर्यंत?
आपलं फायनल नव्वद आलं तर द्यायची.
नव्वद आलं तर दे.
हम्म.
शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी शेतकरी.
बर, काय विकता मी?
जा जनावर लय झाले ती, म्हशी लय झाली आपल्याकडे.
ठीक आहे, धन्यवाद.
हां, नव्याण्णव एकवीस पंच्याहत्तर पंचवीस चौऱ्याहत्तर.
मोबाईल नंबर सांगा. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
दिघांची.
देगंची. कसे आहे दाताला म्हैस?
दाताला आहे चौसं.
चार दात. किती वेळ आता ये?
पहिला रोज.
पहिला रोज आहे.
हां,
बर, किती किंमत सांगता?
ह्याची किंमत नव्वद हजार.
नव्वद हजार. काय मागितली आहे का कोणी?
मागितली की.
शेतकरी आहे ना तुम्ही?
हां, शेतकरी शेतकरीच आहे.
शेतकरी. बर, कितीपर्यंत मागितली?
मागितली की पासष्टपर्यंत.
पासष्ट पर्यंत. किती आलं तर सोडायचं?
सत्तर सत्तर बा बहात्तर आलं तरी सोडायची.
सतराला सोडायचे. कुठल्या ब्रीडमध्ये येते?
हां, म्हशीचं जात वय जात ही तुमची दुगलमध्ये, प्युअर दुगलमध्ये.
ब्रीड म्हशीचं? हां, दुगलमध्ये येते काय? प्युअर दुगलमध्ये. बरं बरं, ठीक आहे. घरचे काय आणलेले आहे तुम्ही?
नाही, घरचीच आहे.
घरच्या म्हशी झालेला आहे.
हां
बर, सत्तरला द्यायचे फायनल.
हां, सत्तरला फायनल ते.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर त्र्याण्णव त्र्याण्णव बावीस
त्र्याण्णव त्र्याण्णव बावीस
सदोतीस अठ्ठावन्न सदोतीस.
हां हां सदतीस. बरोबर आहे नंबर?
बरोबर नंबर.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
आष्टी.
आष्टी. बर, दाताला कशी आहे म्हैस?
सात
किती वेळ येतात?
पहिला रो.
पहिला रोज आहे. बरं, किती दिवस बाकी आहे तिला?
हे दोन तीन दिवस आहे.
किती किंमत सांगता?
नव्वद हजार.
नव्वद. कुठल्या ब्रीडचा आहे म्हैस?
मोरा.
मोरामध्ये, मोरा क्रॉस. बर, शेतकरी मित्रांनो बघू शकताय मोरा क्रॉस आहे. किती दिवस बाकी आहेत भैया?
दोन तीन दिवस आहे.
किती?
तीन दिवस.
तीन दिवस फक्त राहिले तर तुमच्या हिशोबातले. वर काय एखादा दुसरा दिवस इकडे तिकडे होईल. बर, कितीला सुटेल फायनल?
पंच्याहत्तरला मागते, ऐंशीच्या आसपास सुटत.
ऐंशी आसपास होईल व्यवहार. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट पंच्याहत्तर.
हा, सदुसष्ट अडुसष्ट पंच्याहत्तर. ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं?
ते डोंगरगाव, गंगाखेड तालुका, परभणी जिल्हा.
एवढ्या लांब आलाय?
हा.
एवढ्या लांबून आलाय?
हो, तेवढे लांबून आला.
बर, दाताला कसा आहे रेडा?
दोन दात आहे.
दोन दात आहे.
हा, हो, चालू आहे.
चालू आहे ब्रिडिंगला. काय रेट आहे याचा?
त्याचं सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये सांगताय. काय मागणी झाली आहे?
हा, झाले की.
बर, कितीपर्यंत मागतील?
नव्वदपर्यंत मागते.
नव्वद पण. किती आलं तर सोडायचं?
एक लाखाशी कमी जाता नाही.
एक लाख आलं का देऊन टाकायचं आहे.
हा,
कुठल्या ब्रीडचा रेट आहे?
ते आपलं गौराळ होय.
गौराळू. बर, पंढरपुरी.
हा, पंढरपूर.
ठीक आहे मित्रांनो, बघू शकता ही रेडा दोन दात आहे, गवळावर रेडा आहे. कोणाला पाहिजे असेल तर मला काय नंबर देणार आहोत. नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस अठ्ठेचाळीस शेहेचाळीस शेहेचाळीस.
हां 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 शेहेचाळीस शेहेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगोला म्हैस बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा जा मित्रांनो. आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. आणि आपल्याला आपली एक कमेंट लाख मोलाची मित्रांनो. आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.